घोलेश्वर व सनमडी येथे वादळी वाऱ्याचा तडाखा व वीज पडून दोन शेळ्यांचा मृत्यू. सनमडी व घोलेश्वर येथील 15 शेतकऱ्यांचे घराचे पत्रे उडून लाखो रुपयाचे नुकसान. जत तालुक्यातील घोलेश्वर व सनमडी येथे काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अवकाळी पावसाच्या वादळी वाऱ्याने व वीज पडून अनेक घराचे पत्रे उडून गेले, तर शेतातील लाईटचे खांबे पडले होते. तसेच कृष्णा यमगर व मधुकर निमगिरे या शेतकऱ्यांच्या घरावरती वीज पडून दोन शेळ्या मृत्युमुखी पडल्या आहेत. दोन्ही गावातील एकूण 15 शेतकऱ्यांचे घराचे पत्रे उडून जाऊन लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार यांना कळताच त्यांनी महसूल विभागाला फोनद्वारे कळविले व लवकरात लवकर पंचनामे करून सदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी ही विनंती केली असता गाव कामगार तलाठी अनुश्री जोशी मॅडम यांनी नुकसानग्रस्त घरांचे पंचनामे केले व पशुवैद्यकीय अधिकारी गोलेश्वर यांनी शेळ्यांच्या मृत्यूचा पंचनामा केला. KS मराठीसाठी संजय कांबळे, जत तालुका विशेष प्रतिनिधी.